नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी घरात बनवतोय मी डोसा. हे बघा आमचा डोसा. आणि यांना कसं वाटतंय आपला डोसा? हा एकदम मस्त ना. ते बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा आपला डोसा रेडी झालेला आहे. कसं आहे, संदीप भाऊच्या हाताला लई चव आहे लहानपणापासूनच, आहे का नाही? हा बनवलं कोणी नाही, आपणच आपणच बनवतोय आपण. चला सारखा डोसा. विनायक भाऊ हा खाऊन बघ, हा बघ लय जीव लावून बनवलाय हा.
बाता मारायचं कमी झालं.
बाता नाही, खरंच जे आहे ते.
ऋतू आता बसली.
हा.
भूमी ऋतू दोघी जण डोसा बनवून राहिले आणि याला काढू राहिला.
मी पोटभर खाल्ले बघा. आपला हा कुठे?
हा ना.
सगळं खाऊन घेतलं.
हा भूमी असं गोल फिरवायला आणि मी फक्त धडके आपट होईया, धडके आपट होईया. कधी आता फिरू का?
भूमी
काय नाही, पहिला डोसा फक्त इथं टाकला त्यांनी.
सांबार दे ना.
हा, एकच डोसा टाकलाय.
सांबर काय नाही खोटारडे.
केव्हाच आम्ही दोघी बनवत होतो तेव्हा नाही बघा ना, दाजी कवाच बनवत होतो तेव्हा नाही व्हिडिओ चालू केली.
हा
अगं मला माहिती नाही किती छान आहे तो.
अरे तुम्ही खाऊन घ्या रे. कसं वाटतं वहिनी डोसा?
आम्हीच बनवले, छान आहे.
तुम्ही कसं वाटतं डोसा?
भारी बनवलं पोरींनी डोसा, मस्त.
<laughs> तुला कसं? हा भूमी अजून राहिली जेवायची. भूमी तू बस, मी करतो ना.
पण छान आहे, मला पण दिसताना छान दिसत.
याला मस्त पैकी तेल लावून रबडीन. हे बघ मोकर तेल टाकते पोरगी. तरी बोललो तेलाची पिशव्या का संपतात.
अरे गो,
चटका परत लावून घेतला का? दाखव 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 दाखव.
नाही लावला, कुठे लावलाय?
हे बघा हा चटका,
<laughs> तो कधी जुना आहे.
जुना चटका आहे. पण मित्रांनो आमच्या घराच्या तव्याला आहे ना, खरं म्हणजे आमच्या घरच्या तव्याला अक्कल नाही आहे, पोरींची जाऊ द्या. तव्याला अक्कल असते तर त्यांनी चटका लागून नसतं घेतला.
परवाच्या दिवशी पण लागला होता चटका.
परत दिवशी मग कोणाला लागला होता
कधी?
तोच आहे.
तोच ना मग यांच्यामुळे लागलाय तो चटका.
तो, मग डायरेक्ट एवढाच चटका आहे.
हा, मायामुळं.
ते दाजीले बडबड करत होते.
मी तिकडे होतो, माझा काही संबंध नाही.
मग तुम्हाला कसं माहिती तिकडे होते तर?
हे कसं लागलं पण तुम्हाला?
मी असं चालत होतो, मी जर काय नाही हात तिकडे काय तिकडे.
आणि यांच्या सगळे हे जाऊ दे मग चटक्याचं ते सोडून, चटक्याचं काय चटका चटका तव्याला अक्कल नाही बोललो ना मी एका मिनिटात.
हे माझ्याकडे बोलत होते. नाही, कढईचा लागलाय.
नाही तव्याला कढईला अक्कल नाही, मग जाऊ दे सोड. तर मित्रांनो मी याच्यापेक्षा अजून एक भारी चटणी बनवली. त्या चटणीचं नाव आहे टमाटा चटणी. हे बघा ही लाल चटणी, ही लाल चटणी पण मीच बनवली आहे बरं. हा त्यानंतर हे आहे सांबार. सांबारामध्ये फक्त शेवगा शेंगा विसरलो टाकायचो मी. हा आणि इकडे आहे खोबरे चटणी. वा वा. इकडे आहे साबुदाणे चटणी. <laughs> बघा आता पलटी मारलेला आहे. आता दोन शिट्ट्या देऊन परत एकदम मस्त पैकी भाजून घेतो.
दोन शिट्ट्या.
हा एकदम मस्त सार सार सार. आपण मस्त पैकी तुम्हाला खोटं नाही बोलत, जे आहे ते खरं सांगतो.
गप्प बसा.
मी खाल्लेला आहे 12 डोसे. हा पातळ डोसे कसे मग मी मोजले.
तुम्ही मोजले का?
आम्ही नाही मोजले.
हा.
मी खाताना मोजून खातो, कारण की नको परत सांगायला. कधी म्हणले तर माझे डोसे काढून देतो लगेच, 2च मिनिटात काढून देतो. विनायक भाऊ किती डोसे खाल्ले?
मोजले नाही त्यांनी.
मी फक्त खातोय.
तू फक्त खातोय. आणि वहिनी तुम्ही?
मी पण फक्त खाते.
मला वाटलं एका ताटात बसते काय नाही, हेच तुमचं प्रेम.
तुम्हाला माहिती का,
हा.
संदीप शाळेत जायला लागलाय.
शाळेत शाळेत हा.
स्वरानं नेलं ना तुम्हाला आज शाळेत?
ती एकटीच गेली मला सोडून.
आज सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे तिला. बघा बघा, डोसा पडला. सळ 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 सळ.
विषय नका बदलू हा.
माशानी मारलाय डंका गप्पानी जुळ जुळ वाय ढांगडांग पाय. तुला मी शिकवलं म्हणून भूमी तू आता शिकलीये, नाही तर तू घरी होती ना तुझ्या, तुला काहीच येत नव्हतं. तुला सगळं मी शिकवलंय, समजलं का? आ
लय घाण बोलले असते. शाळेत नाही गेली तुम्ही. मी सपोर्ट करत नाही तुम्हाला, त्यांना सपोर्ट करत नाही तर तुम्ही मला बोलता ना, मी त्यांना ओरडत
ते बघा लय घाण, दुसरं काय येत नाही.
भूमे, स्वरा किती मागं लागली होती बरं, मामाला उठवा शाळेत जायचं, मामाला उठवा शाळेत जायचं.
असते. हा, मग मी त्यांचा युनिफॉर्म, ती चड्डी बिड्डी धुवून ठेवली होती त्यांची छोटी चड्डी शाळेची.
मामा उठायलाच तयार नाही. शर्ट धुवून मस्त इस्त्री रुमाल पण लावून ठेवले शर्ट.
मित्रांनो, आज सकाळी सकाळी डोसा खाणार ना म्हणून मी आज शाळेत नाही, उद्या जाणार.
<laughs>
उद्या उद्या.
मग मी डब्यात दिला असता तुम्हाला डोसा.
आला साहेबांना फोन, साहेबांना फोन आले, साहेबांना फोन आले. हॅलो, कोण बोलतोय? Water do water do you.
काय?
हे लय सोपं आहे भूमी. हॅलो ऋतुजाजी, हम आपसे बात करना चाहते हैं. ऋतुजाजी म्हणा.
कोणत्या नंबरवरून कंपनीशी फोन येते बा?
कंपनी भावा, कंपनी झाली, कंपनी लय खतरनाक झाली आता.
पिओ डोसा खायचा का तुला?
काही डोसा बघा वहिनी, वहिनी अजून का वहिनी, मी आहे इथं बनवायला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा
मी का पटापटा खाते, कारण का भूमीला पण जेवायला खायचंय ना म्हणून.
हाय बाटा बनवायला.
हा वहिनी बघा, वहिनी वहिनी पटापट खाते मी, खाते पटापट खाते.
नाही नाही, आरामात खा.
पुढचं मी सांगणार मी तुम्हाला. त्याला केसावर भांडे आले काय? ओ टकली करायची बायको, मग भेटतील केस. लावणार आहे बघा तेल, नुसतं तेल हा, नुसतं तेल.
आता लावत नाही, घेतलं संपलं होतं. गप्प बसाव तुम्ही, जा बरं तुम्ही इथे डिस्टर्ब करू
अहो पण
हे स्वतःच म्हणले बरं का, असं छान असं चपचपीत तेल लाव
राहिले मध्ये मध्ये. फुसफुसीत तेल लावा.
असं म्हणलो मी वहिनी.
म्हणले.
हा.
मग तुमच्या डोश्याला मग तेल नव्हतं म्हणून तेल लावायला लावलं होतं मी. हं, तू काय बाबा, तू बोलू नको, ॲव्हरेज कमी पडून. तू खाय, हा तू खाय
खायला जास्त मी डोसा.
डोसा, डोसा इडली सांबर चटणी चटणी चटणी. मला एक डोसा फिरवायचा आहे बरं. हा नाही, नाश नाश नाही करणार मी, कारण की मी नाश करणार नाही बाई.
नाही नाही, नाश करू नका, पीठ कमी आहे. नाही नाही, नंतर
माझ्या हातात जादू आहे, जादू.
नाही, तुमची जादू तुमच्यापाशी ठेवा.
माझा हात म्हणजे एक, अरे माझ्या हातातले जादू आहे बघ, माय भविष्यवाणी बघ.
सॉरी,
मला एक काय म्हणे, एक काय म्हणतात ते ज्योतिष म्हणला होता तो पुढे जाऊन लय झेंडे काढू शकतो, पण मी त्यांना म्हणलो की मला झेंडे नाही काढायचे, इडलीवाला व्हायचंय.
इडलीवाला व्हायचंय.
पागू पागू घ्या इडलीवाले. थांब मला टाकू दे रे भूमी, भूमी भूमी थोडं थोडंच टाकतो मी. हे काय एक हे पाहिलं का, एवढं पाणी टाक. आईला रोमरा. थांब मी टाकणार आहे भूमी, मी टाकणार आहे.
नको ना, सांगा ना ताई यांना.
आणि तू तो नवरा आता.
हा ना.
दोघं बघून घ्यायचं आम्हाला काय मध्ये घेते.
ताई ताई काय बोलणार आहे?
काय बोलणार आहे?
थांबा ना,
माशाने मारलाय डंका.
थांबा, हळूहळू.
भूमी, तो डोसा त्यांनाच खायला दे.
नाही नाही, चांगला केलाय.
झालं ना त्यांचं भरलं आता.
पोटावर बांध त्यांच्या.
पोटा आपल्या पोटाला नाही ठेवायचं, पोट आपलं जास्त भरलंय आज मस्तपैकी. मित्रांनो, डोसे इतके सुंदर झाल्यानंतर संदीप भाऊ काय हटत नसतो. भूमे, तू घाबरू नको, तुला मी बनवून देतो हा डोसे.
नको, मला खायचेच नाही, मला उपवास आहे आज.
असंच करणार आहे का?
मी खाईन बनवून, नाही तर ताई देतील मला बनवून मी बसल्यावर.
वहिनी बघा, हिला माझ्या भरोसा नाही, तुम्हाला तरी आहे ना?
नाहीये, मला पण नाही.
कोणालाच नाही. विनू, तुला आहे का?
माझं बिलकुल नाही.
का रे भावा, काय घोडं मारलं मी तुमचं राव? हा मित्रांनो, असंच करतात हे. मला काय बनवून पण देते नाही, म्हणजे मला काय करू तुम्ही.
इकडं बघा, इकडं. भाऊजींनी एवढं खाल्लं ना, एवढं खाल्लं ना का त्यांना उठायला इथं हात टेकावा लागला बघा.
<laughs>
हाताचा निशाण उठलाय बघा.
अहो, ते तेलकट हात होता ना, त्याच्यामुळे तो हात पुसत होता खाली तो.
गप्प बसा.
असं उठायला लागलं.
हात धुवून नाही उठले का?
हा, हात दोनच उठले बघा मित्रांनो.
मग क्वालिटी क्वांटिटी तुम्ही बघू शकता, किती क्वांटिटी क्वालिटी एकच नंबर.
हा, खोट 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 बोलायचं नाही.
कुठून
हा वहिनी, कसं?
कुठून?
कुठून नाही, थांबा थांबा, तसं नाही. कुठून कुठून?
थेट शेतातून.
थेट शेतातून. हा बाबे, हे नवीन नवीन डायलॉग आले. नका बसू घरी, चला जलपरी. हा, त्या म्हणतात अशीच क्वांटिटी चांगलंच द्यायचं, चांगलंच खायचं, भाग्यश्रीला यायलाच लागतंय असे.
जाओ.
म्हणजे मित्रांनो, भारी वाटतं नाही का असं नवीन नवीन नवीन? एक जण म्हणतोय की हा इथे नाही तिथं चला इथं, इथे नाही तिथं चला इथं. बाबा, लय काय काय आलंय नवीन. चालला जलपरीला. आवी नको, कुठं चालला? बघा आता, बघा तर बघा झालंय.
तू येडा कर संदीप.
ढेरकं तो चांगलंच भरले वाटतं बाबा, आहे ना? चल, मी चाललो पिवला चिकन आणायला. यायचं का तुला?
जा जा लवकर, बाय बाय.
तर पिवला चिकन आणायला चालले. आमची ढेरके भरले, तर पिवला पण आणायचं चिकन. तर चला मित्रांनो, बाय बाय. हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. चला, बाय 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 बाय.